श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या swamicharan सेवा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रकट दिन विशेष सेवा आपण तर पाहिल्याच आहेत, पण आपण आज पाहणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा कशी करायची. घरात कितीही वास्तुदोष असू देत किंवा घरगुती वाद असू देत, आपल्याला इतर दुसरीकडे कुठं फिरावेच लागणार नाही. आपण या सेवेने आपल्या घरातील सर्व अडचणी, वास्तुदोष किंवा इतर काही प्रॉब्लेम असतील तर आपण ते दूर करू शकतो. आज आपण पाहणार आहोत की महाराजांची नित्यसेवा कशी करायची, नैवेद्य काय दाखवावा, स्वामी सेवा कोण करू शकतो. मैत्रिणींनो, अशी एक गोष्ट आहे की जोपर्यंत महाराजांच्या मनात येत नाही तोपर्यंत आपण त्यांच्याजवळ पोहोचू शकत नाही आणि त्यांची सेवाही करू शकत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी या गोष्टी घडू शकत नाहीत. जोपर्यंत महाराजांच्या मनात आले की आपण त्या सेवेत रुजू होऊ शकतो आणि महाराज आपली सेवा देखील स्वीकारतात. तर आपण ती सेवा कशी करायची हे पाहणार आहोत. महाराजांची सेवा करण्यासाठी आपल्याकडे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे अगदी आवश्यक आहे. आपण आपल्या घरातील मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर बसून आपण आपल्या महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपण घरात जे काही बनवू त्याचा नैवेद्य आपण रोजच्या रोज 2 टाईम महाराजांना दाखवायचा आहे. जी व्यक्ती महाराजांना नित्य नियमाने रोज 2 टाईम नैवेद्य दाखवते ना, त्याच्या घरात साक्षात लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर रोजच्या रोज महाराजांना मुजरा करायचा आहे. आपण बाहेर जात असू तर महाराजांना सांगून जायचं, घरी आल्यावर महाराजांचं दर्शन घ्यायचं, महाराजांना सांगायचं की महाराज मी जाऊन आलो. महाराजांबरोबर बोलायचं, महाराजांबरोबर सांगायचं, महाराजांना आपल्या अडचणी सांगायच्या, मनातल्या गोष्टी महाराजांशी शेअर करायच्या, मनातलं सर्व काही बोलायचं. हे सर्व अगदी मनापासून करायचं. नक्कीच महाराज आपलं ऐकतात. आणि आपण देखील आपलं आचरण चांगलं ठेवायचं. आपण स्वयंपाक करण्या अगोदर थोडे तव्यावर दूध टाकायचं, त्यामुळे घरातील सर्व संकटे निघून जातात. त्यानंतर आपण महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. 2 टाईम नैवेद्य करायचा आहे. नित्य नियमाने आपण 3 अध्याय वाचायचे, 11 माळी जप करायचा. आपल्याला जर 11 माळी जप करणे शक्य नसेल तर आपण दिवसभरात ठराविक टायमिंग ठरवून आणि किती माळ जप केला हे लक्षात ठेवून आपण दिवसभरात देखील 11 माळी जप करू शकतो. आणि हेही शक्य नसेल तर आपण चालता बोलता काम करता आपण हा जप पूर्ण करू शकतो. हा जप नेहमी आपण मनापासून करायचा आहे. श्री स्वामी समर्थ नामाचा जप केल्याने आपल्याला कधीच काही कमी पडत नाही. आपण जेवढं जप करू ना तेवढं स्वामी महाराजांच्या जवळ जाऊ आणि आपल्याला तेवढे स्वामी महाराज आशीर्वाद देतील. मात्र जप अगदी मनापासून करायचा आहे. आपण नित्यसेवेमध्ये स्वामी समर्थ महाराजांचे अष्टक वाचू शकतो, 108 नावे घेऊ शकतो, सिद्धमंगल स्तोत्र आपण म्हणू शकतो, दत्त नामावली म्हणू शकतो.
त्याचप्रमाणे तारक मंत्राचे पठण करू शकतो. महाराजांना सर्वात अत्यंत प्रिय आवडती सेवा म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण. हे आपण इतर सेवांपेक्षा अगदी सोप्या पद्धतीने ही सेवा करू शकतो. तर ही सेवा अत्यंत मनापासून आपण करायची आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेस आपण महाराजांच्या सेवेत येतो तेव्हा आपले आचरण चांगले पाहिजे. आपण कोणतीही सेवा करणार आहोत ती मनातल्या मनात करू नये. आपण ही सेवा मोठ्या आवाजात करावी, म्हणजे आपल्या घरात ऐकू जाईल किंवा आपल्या घरात त्याच्या लहरी निर्माण होतील, अशा प्रकारे आपण स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. महाराजांच्या सेवेला कोणतेही काळ वेळेचं बंधन नाही. फक्त एवढंच करायचं आहे की ज्यावेळेस आपण सेवेस बसू त्यावेळेस आपण अगदी शुचिर्भूत होऊन स्वच्छता पाळून आपण सेवेस बसायचं आहे आणि सेवा ही अगदी मनापासून करायची आहे. नक्कीच आपल्याला स्वामी महाराज आशीर्वाद देतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.